अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दुर्गा सप्तशती अध्याय सहावा मराठी कथासार पाहणार आहोत. शुंभाचे पती धूम्रलोचनाचा वध. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दैवे नमः. सर्वदेश्वर भैरवाच्या मांडीवर बसलेल्या परमश्रेष्ठ अशा पद्मावती देवीचे मी चिंतन करतो. ती नागराजावरती उपविष्ट असून नागांच्या फण्यावर शोभून दिसणाऱ्या मण्यांच्या विशाल माळा गळ्यामध्ये धारण केल्यामुळे तिचे शरीर कांतिमान झालेले आहे. ती सूर्याप्रमाणे तेजस्वी असून तीन नेत्र तिची शोभा वाढवीत आहेत. तिच्या हातात माळा, कुंभ, कपाल व कमळ असून तिच्या मस्तकावरील अर्धचंद्र फार शोभून दिसतो. मेधा ऋषी सुरताला म्हणाले, हे राजा, देवीचे बोलणे ऐकून शुंभाने पाठविलेल्या त्या दूताला अतिशय संताप आला. त्याने राजाकडे जाऊन घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. सविस्तरपणे पूर्ण वृत्तांत त्याने कथन केला. ते ऐकून शुंभ अतिशय संतप्त झाला. दैत्यांचा सेनापती धूम्रलोचन याला तो म्हणाला, तू स्वतःचे सैन्य घेऊन जा आणि त्या दुष्ट स्त्रीला तिचे केस धरून ती कितीही विव्हळत झाली तरीही तिला बलपूर्वक ओढत येथे घेऊन ये. त्यावेळी तिच्या रक्षणार्थ जो कोणी उभा ठाकेल तो देव, यक्ष व गंधर्व कोणीही असो त्यालाही मारून टाक. ऋषी म्हणाले, हे राजा, याप्रमाणे शुंभाची आज्ञा होताच धूम्रलोचन साठ हजार दैत्य सैन्य घेऊन त्वरेने तेथे निघाला. तेथे पोहोचल्यावर हिमालयामध्ये राहणाऱ्या त्या देवीला पाहून तो मोठ्याने म्हणाला, तू शुंभ निशुंभ यांच्याकडे चल. तू स्वखुशीने माझ्या स्वामींकडे आली नाहीस तर मी तुझ्या केसांना धरून तुला बळाने ओढत फरफटत नेईन. तेव्हा देवी म्हणाली, तुला दैत्यराजाने पाठविले आहे. तू स्वतः बलवान आहेस आणि समवेत हे सैन्यही घेऊन आला आहेस. अशा वेळी तू मला जबरदस्तीने नेणार असलास तर मी काय करणार? ऋषी म्हणाले, हे राजा, देवीने असे म्हणताच तो धूम्रलोचन दैत्य तिच्याकडे धावला. तेव्हा अंबिकेने नुसत्या हुंकारानेच त्याला भस्म करून टाकले.
त्यानंतर संतप्त झालेली असुरांची महान सेना आणि अंबिका यांनी एकमेकांवरती बघा तीक्ष्ण बाण शक्ती आणि परशु यांचा जणू वर्षावच केला. तेव्हा देवीचे वाहन असलेला सिंह आयाळ पिंजारून आणि क्रोधाने भयंकर गर्जना करून दैत्य सैन्यावरती तुटून पडला. त्याने काही दैत्यांना पंजाच्या तडाख्याने, काहींना आपल्या जबड्याने, तर काही महादैत्यांना खालच्या दाढांनी रगडून ठार मारले. त्याने आपल्या तीक्ष्ण नखांनी कित्येकांची पोटे फाडली, तर पंजाच्या फटकारांनी कित्येकांची त्याने मस्तके धडावेगळी केली. त्याने कित्येकांची मस्तके व हात छिन्न विच्छिन्न केले. इतकेच नव्हे तर त्या पिंजाळलेल्या आयाळीचा तो क्रुद्ध सिंह काहींची पोटे फाडून त्यांच्या अंगातील रक्तही प्यायला. अशा प्रकारे देवीचे वाहन असलेल्या त्या महाबली सिंहाने अल्पावधीतच त्या सर्व सैन्याचा नाश केला. देवीने धूम्रलोचनाचा वध केला आणि तिच्या सिंहाने सर्व सैन्य मारून टाकले. हे ऐकून त्या दैत्याधिपती शुंभाला राग आला. त्याचे ओठ संतापाने थरथरू लागले. त्याने चंड व मुंड या महादैत्यांना आज्ञा दिली, तुम्ही प्रचंड सैन्य घेऊन तिकडे जा आणि तिला लवकरात लवकर घेऊन या. तिच्या या केसांना धरून ओढत किंवा बांधून आणा. तसे शक्य होणार नाही असे वाटले तर तिच्याशी तुम्ही युद्ध करा. तुम्ही सर्व असुरांनी आपापल्या आयुधांनी तिला मारा. अशा प्रकारे त्या दुष्ट स्त्रीला मारल्यावर व तिच्या सिंहाला नष्ट केल्यावर ती अंबिका ज्या अवस्थेत पडलेली असेल त्या अवस्थेत तिला येथे लवकर घेऊन या. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील शुंभ निशुंभ सेनापती धूम्रलोचनाचा वध या नावाचा सहावा अध्याय पूर्ण झाला. श्री दुर्गादेवे नमः. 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 श्री दुर्गादेवे नमः.
श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं स्कंदमाताय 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 नमः.